राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा लोकनेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच माळशिरस मतदारसंघातून माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब भरघोस मतांनी निवडून आल्यानं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकरे, माजी सरपंच, मोरवे कोळे चाफेसर, व्हाईस चेअरमन, आपटी विकास सोसायटी. नेरळ पोलीस ठाणे हद्दीतील पियुष अपार्टमेंटमध्ये चोरीचा प्रकार घडला होता. सदर चोरीमध्ये चोरट्यानं सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा सुमारे 5 लाख रुपये किमतींचा मुद्देमाल लांबवला होता. तर नेरळ पोलिसांच्या उत्तम तपासात या चोरीच्या प्रकरणातील चोरट्यासह चोरीचे दागिने खरेदी करणाऱ्याच्या मुसक्या आवळण्यात आल्या आहेत. नेरळ पोलिसांना हे यश मिळालंय. या चोरीमधील 1,29,000 रुपये किमतीचे दागिने चोरट्यांकडून हस्तगत करण्यात आलेत. तर या चोरट्यावर इतर पोलीस ठाण्यात आत्तापर्यंत एकूण 18 गुन्ह्यांची नोंद, तर चोरीचे दागिने विकत घेणाऱ्यावर इतर पोलीस ठाण्यात चोरीचे दागिने विकत घेतल्याप्रकरणी आत्तापर्यंत एकूण 6 गुन्ह्यांची नोंद आहे. आपलं कोकणसाठी गणेश पवार, कर्जत.